जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्वाची बातमी. किनगाव येथील एका हॉटेलमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याचे उघड. तीन संशयितांना पोलिसांनी अटक केली तर संबंधित महिलेची सुटका. यावल तालुक्यातील किनगाव येथील यावल रस्त्यावर असलेल्या हॉटेल मनमंदिर परमिट रूम व लॉजिंगमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गुप्त माहिती यावल पोलिसांना मिळाल्यानंतर याचा भांडाफोड करण्यासाठी पोलिसांनी बनावट ग्राहक पाठवून सापळा रचला आणि वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश केला. यावेळी एका तीस वर्षीय महिलेला ताब्यात घेऊन तिची सुटका करण्यात आली. त्याचबरोबर संबंधित तिघा संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाईसाठी पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आले होते. या पथकात हवालदार वासुदेव मराठे, पोलीस नाईक अमित तडवी, सागर कोळी, एजाज गवळी, भरत कोळी, महिला पोलीस कर्मचारी मीनाक्षी तडवी व अलाउद्दीन तडवी यांचा समावेश होता. पथकाने सापळा रचून बनावट ग्राहकाच्या मदतीने हॉटेल मनमंदिरमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर कारवाई केली. या कारवाईतून एका महिलेची सुटका करण्यात आली असून हवालदार वासुदेव मराठे यांच्या फिर्यादीवरून गोपाळ निंबा पाटील, वय अठ्ठावीस, राहणार दहिगाव, पराग प्रकाश लोहार, वय चोवीस, राहणार खेडी खुर्द, जळगाव आणि समाधान शालिक तायडे, वय बावीस, राहणार साकळी या तिघा संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळावरून पोलिसांनी मोबाईल, रोख रक्कम व इतर साहित्य जप्त केले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हेगारी नियंत्रणासाठी मोठा धक्का मानली जात आहे. किनगाव येथून यावल तालुका प्रतिनिधी गुलाम गौस यांची रिपोर्ट.